अजनी ते पुणे वंदे भारत रेल्वेला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईनरित्या हिरवी झेंडी दाखवत नागपूर अजनी येथून रेल्वेला सुरुवात करण्यात आली. तर वर्धा रेल्वे स्थानकावर पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे यांनी दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास हिरवी झेंडी दाखवत वंदे भारत रेल्वेला पुढील गंतव्यास रवाना केले. यावेळी रेल्वे विभागाच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीत व नाट्य व नृत्य सादर केले. यावेळी पालकमंत्री व खासदार यांचा रेल्वेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे, जिल्हाधिकारी वानमथीसी, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, माजी खासदार रामदास तडस, रेल्वे विभागाचे अधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी व प्रवासी उपस्थित होते.
नाही, आज नागपूर टू पुणे ही वंदे भारत एक्सप्रेस आज याची सुरुवात झालेली आहे.
वर्धावासियांना आणि रेल प्रवाशांना या नवीन वंदे भारतसाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले.
देशाचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि विदर्भातले, आपल्या भागातले, नागपूरचे, वर्धेचे अनेक मुलं हे शिक्षणाकरता किंवा जॉबच्या निमित्तानं पुण्याला आहे आणि अनेक जाणारे लोकंसुद्धा आपले पुण्याला नेहमी असतात. त्यामुळं आपल्या सर्व लोकांची एक अतिशय चांगली सोय या ट्रेनच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळं वैष्णवजींचं मनापासून अभिनंदन. यासोबत रेल्वेच्या संदर्भातले काही प्रश्न आहेत. सेवाग्राम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आहे, जागतिक स्तराचं सेंटर आपलं सेवाग्राम आहे. त्यामुळं रेल्वेच्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे इश्यूज वर्धा आणि सेवाग्रामच्या संदर्भातले असतील, या प्रश्नांच्या संदर्भामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष देऊन ते प्रश्न निकाली काढण्याचं काम हे देशाच्या रेल्वे मंत्र्यांकडून होईल, अशी एक अपेक्षासुद्धा मी त्यानिमित्तानं करतो.